या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. शिरीष महाराज मोरे यांनी आयुष्य का संपवलं? 32 लाखांचं कर्ज नेमकं कशासाठी घेतलं? चार धक्कादायक कारणं समोर. संत तुकाराम महाराजांच्या 11वे वंशज शिरीष महाराज मोरे यांनी आज दिनांक 5 देहूतील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. मंगळवारी रात्री दिनांक 5 ते जेवण केल्यानंतर झोपायला गेले. मात्र सकाळी खोलीचे दार उघडलेले दिसेना, त्यामुळं दार तोडले असता त्यांनी उपरण्याच्या साह्यानं गळफास घेतल्याचं समोर आलं. आर्थिक विवंचनेतून हे पाऊल उचलल्याचं सुसाईड नोटमध्ये शिरीष महाराज मोरे यांनी नमूद केलं होतं. 20 दिवसांपूर्वी त्यांचा साखरपुडा झाला होता, तर एप्रिल महिन्यात त्यांचा विवाह होणार होता. मात्र त्यांच्या टोकाच्या निर्णयामुळे त्यांच्या कुटुंबियास आपतवयस्कांना मोठा धक्का बसलाय. दरम्यान शिरीष महाराज मोरे यांनी कर्ज कशासाठी घेतलं होतं याची माहिती देखील समोर आली आहे. शिरीष महाराज मोरेंनी कर्ज कशासाठी घेतलं? एक, कोरोनाच्या आधी शिरीष महाराज मोरे व्यवसाय क्षेत्रात उतरले होते. कागदी पिशवी बनवणे आणि त्यावर छपाई करून देण्याचा व्यवसाय त्यांनी सुरू केला. यासाठी त्यांनी कर्ज उचलले होते. मात्र कोरोनाच्या काळात हा व्यवसाय बंद पडला आणि महाराजांना पहिलं आर्थिक नुकसान झेलावं लागलं. 2.5 वर्षापूर्वी हॉटेल क्षेत्रात उतरण्याचं ठरवलं. त्यांनी नादब्रह्म इडलीची काही लाख रुपये मोजून फ्रँचायझी घेतली. पिंपरी चिंचवड परिसरात हा नवा व्यवसाय सुरू केला, जो आजही सुरू आहे. आधीच कर्ज असताना पुन्हा या व्यवसायासाठीही महाराजांनी कर्ज घेतलं. काही महिन्यांपूर्वी एक मजली घर बनवलं, त्यामध्येही लाखांमध्ये खर्च झाला. अलीकडे महाराजांनी चारचाकी गाडीही घेतली, त्यासाठीही कर्ज घ्यावं लागलं. वारकरी संप्रदायावर दुःखाचा डोंगर, देहू संस्थानाच्या अध्यक्षांसह सदस्यांनी व्यक्त केलेल्या भावना. शिरीष महाराज मोरेंनी जगाचा निरोप घेताना माझ्या मागे प्रत्येकाने दिलेलं कर्ज फेडावं असं म्हणून कोणावर अन्याय होणार नाही याची दक्षताही घेतली. यामार्फत शिरीष महाराजांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची परंपरा जपली. मात्र त्यांनी आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केली असं म्हणत चुकीची चर्चा घडवण्यात येत असल्याचं मोरे कुटुंबियांचे म्हणणे आहे. अनेक जण कीर्तनावर मोठे होत आहेत, मात्र शिरीष महाराजांनी आजवर मोफत कीर्तन सेवा केली आहे. फक्त यावेळी जरा गडबड झाली आणि दुःखाचा डोंगर वारकरी संप्रदायावर कोसळला. शिरीष महाराजांनी एक वेळ आवाज दिला असता तर अख्खा महाराष्ट्र मदतीला नक्कीच धावला असता, अशी खंतही देहूकर व्यक्त करतायत. शिरीष महाराजांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठ्यांचा आधार घेत देहूरोड पोलीस पुढील तपास करत आहेत. मंत्री नितेश राणेंनी एक्स प्लॅटफॉर्मवरून व्यक्त केले दुःख. नितेश राणे म्हणाले, संत तुकाराम महाराजांचे वंशज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक हभप शिरीष महाराज मोरे यांचे आज आकस्मिक निधन झाले. मोरे कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वराने देवो व आत्म्यास सद्गती मिळो हीच परमेश्वराचरणी प्रार्थना. ओम शांती आणि भावपूर्ण श्रद्धांजली.